श्री पांडुरंगांना वंदन करतो ग्रामदेव श्री सिद्धरामेश्वर पुलदेवत श्री मार्कंडे महामुनी त्याचबरोबर महाराष्ट्राचे आराध्य देव श्री छत्रपती शिवाजी महाराज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्व महापुरुषांना वंदन करतो माझे आजोबा स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांना स्मरण करत आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावर श्रद्धा ठेवत मी शपथ घेतो की मी देवेंद्र सुहासनी राजेश कोठे दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्य विधानसभा विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नीत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन धन्यवाद जय गोमाता भारत माता की जय वंदे मात्र アモンカタ